नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपण दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या कशी साजरी करायची, दीपपूजन कसे करावे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा विधी पाहणार आहोत. ही पूजा कोणीही करू शकते. आता पूजा करताना काय करायचे आहे, नैवेद्य आरती कशा पद्धतीने दाखवायचे, दिवे कशाचे किती बनवायचे, मुलांचे औक्षण कधी कसे करायचे आणि दीपपूजन कधी करायचं याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस म्हटलं की त्याला आपण म्हणत असतो दीप अमावस्या किंवा दीपपूजन किंवा मग आषाढी अमावस्या या नावाने देखील हा दिवस ओळखला जातो. आता दीपपूजनाबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून आपण महिन्याचे स्वागत केले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची स्वच्छ धुवून पूजा केली जाते. असे म्हणतात, दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते आणि समृद्धी, सुख, शांती, सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. घरात लक्ष्मीचा अखंड वास होतो आणि घराची भरभराट होते. पहा, 2025 मध्ये 24 जुलै गुरुवार या दिवशी दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणून साजरी केली जाते. या दिवशी अमावस्येला काही ठिकाणी गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते, परंतु ही अमावस्या गटारी अमावस्या नसून ही गतहरी अमावस्या आहे. या दिवशी बहुतेक ठिकाणी नॉनव्हेज केले जाते, कारण श्रावण सुरू होणार आहे आणि म्हणून या दिवशी बऱ्याच घरात नॉनव्हेज केले जाते, परंतु या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. या दिवशी घरातील देवांची पूजा करावी, घराची साफसफाई स्वच्छता करावी, घरातील सर्व देवांची घासून पुसून पूजा केली जाते. आणि मग अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर स्वच्छ करायचं आहे, देवघर स्वच्छ व्यवस्थितपणे पुसून वगैरे आपल्याला घासायचे आहे. आणि या दिवशी श्रावण महिन्याच्या दुसऱ्या दिवसापासून सुरुवात होत असते आणि श्रावण महिन्यात आपण व्रतवैकल्य पारायण करत असतो. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. तुमच्या घरात जी पण काही दिवे असतील, पितळाची असेल, स्टीलची असतील, दगडाची असेल, जी पण काही दिवे असतील, समई असेल, अगदी छोट्यातील छोट्या दिवा असू द्या, किंवा मोठ्यातील मोठा दिवा असू द्या, सर्व दिवे तुम्हाला काढून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. जे दिवे तुम्ही वापरत नाही ते दिवे देखील तुम्हाला या दिवशी काढून स्वच्छ घासून घ्यायचे आहेत, स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आता ही पूजा तुम्ही सकाळी तुमची देव पूजा झाल्यानंतर करायची आहे. ज्यांना ही पूजा सकाळी करायला शक्य नाही त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तरी चालेल. पूजा करताना आपलं देवघर जिथे असेल त्याच्या बाजूला तुम्हाला ही पूजा मांडायची आहे. जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे, त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यावरती तुम्हाला तांदळाची रास ठेवायची आहे आणि त्यावर तुम्हाला दिवे ठेवायचे आहे. जेवढे दिवे तुमच्याकडे असतील तेवढे दिवे स्वच्छ करून तुम्हाला तांदळाची रास ठेवून त्यावर दिवे ठेवायचे आहे. तांदूळ घेताना तो नेहमी अखंड असावा. तो तांदूळ कुठेही तुटलेला, फुटलेला, खराब झालेला असा अजिबात नको. जितके तुमच्याकडे दिवे असतील, समई असू द्या, नंदादीप असू द्या, निरांजन असू द्या, उदबत्तीचं घर असू द्या, तुम्हाला सर्व दिवे स्वच्छ घासून घ्यायचे आहेत. तांदळाची रास ठेवल्यानंतर त्यावर दिवा ठेवायचा आहे. दिव्यांना हळदी कुंकू लावून दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तेल वात घालायचे आहे. वात तुम्हाला जोड वात घालायची आहे. तुम्हाला दोन दिव्यांमध्ये जोड वात घालून तेल घालायचं आहे. जर का निरंजन असेल तर निरंजनमध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे किंवा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. सर्व दिवे प्रज्वलित करायचे आहे. दिवे प्रज्वलित केल्यानंतर प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे. तुम्हाला दिव्याला धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे. ही पूजा तुम्हाला जर का सकाळी करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी केली तरी चालेल. सकाळी पूजा केल्यानंतर संपूर्ण दिवसभर दिवे तुम्हाला तिथेच ठेवायचे आहे. तेल आपल्याला त्या दिव्यांमध्ये घालायचं आहे, थोडंसं जास्तच टाकायचं आहे. दिव्याची पूजा केल्यावर पूजा केलेल्या आपल्या देवांना दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. काही ठिकाणी लाह्यांचा नैवेद्य दाखवतात तर काही ठिकाणी नुसता दुधाचा दाखवतात. तुम्ही एका छोट्या पेल्यामध्ये पाणी ठेवा, वाटीत साखर, दूध नैवेद्य दाखवा किंवा लाह्यांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे. आपण आपल्या पारंपरिक पद्धतीने आपल्या घरात जशी पूजा करता त्या पद्धतीने ही पूजा करू शकता. बऱ्याच ठिकाणी अजूनही दीप अमावस्याच्या दिवशी दिव्याचे पूजन केले जात नाही. आपण या दिवशी मांसाहार न करता आवर्जून दीप अमावस्या साजरी करायची आहे. त्यानंतर पहा, सकाळी पूजा केल्यानंतर पुन्हा एकदा संध्याकाळी आपल्याला या सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून पुन्हा दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का पूजा करताना दिव्याचा मंत्र येत असेल तर आपल्याला दिव्यांचा मंत्र म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे काही ठिकाणी गणपतीची पूजा करून मग या पूजेची सुरुवात केली जाते. तुम्ही अगोदर गणपती बाप्पाची पूजा करून 2 नागवेलीचे विड्याचे पान ठेवून त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी मांडून गणपती बाप्पाची पूजा करून मग ही पूजा करू शकता. त्यानंतर आपल्याला या पूजेला कणकेचे 2 किंवा 5 किंवा 7 दिवे बनवून ओवाळून घ्यायचे असतात. आता कणकेचे दिवे कसे बनवायचे बघा. गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद टाकून मीठ न घालता तुम्हाला हे 2 किंवा 5 किंवा 7 दिवे तुम्हाला बनवायचे आहेत. या दिव्यांमध्ये तुम्हाला तुपाची वात घालायची आहे. बघा, ज्यावेळेस आपण देवांना ओवाळतो त्यावेळेस आपल्याला तुपाच्या वातीने आपल्याला कुठलीही पूजा किंवा या दिव्यांना ओवाळायचं आहे. मग तुम्ही बघा, काही ठिकाणी गोड दिवे बनवतात, पिठामध्ये गुळाचं पाणी घालून त्यांचे दिवे बनवतात किंवा तुम्ही नुसती हळद घालून मीठ न घालता दिवे बनवू शकता. त्यानंतर हे दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घालू शकता किंवा याचा गोळा करून एखाद्या झाडाखाली ठेवू शकता, जेणेकरून पशु पक्षी कावळे येऊन ते खाऊन जातील. यातील वात काढून वात जी आहेत ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळी हे दिवे उचलायचे आहे. संपूर्ण पूजा दुसऱ्या दिवशीच उचलायची आहे. दिव्यांची कहाणी जर तुम्हाला वाचता आली तर आवर्जून तुम्ही दिव्यांची कहाणी वाचायची आहे. दिव्यांची आरती तुम्हाला करायची आहे. तुम्हाला दिव्यांची आरती जी आहे तर ती गुगलवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही म्हणून करू शकता. सकाळ संध्याकाळ शक्य असेल तर आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी घरातील आपल्या मुलांना ओवाळायचं आहे. आता ओवाळायचं मुलांना मग कशा पद्धतीने पहा, आपल्या घरातील लहान मुलं हा आपल्या वंशाचा दिवा असतो. त्यामुळे मुलांना मग मुली असू द्या मुलगा असू द्या, दोघांनाही तुम्हाला संध्याकाळी पाटावर बसून आपल्या पूर्व पश्चिम दिशेला तोंड करून मुलांना ओवाळायचं आहे. आता मुलांना ओवाळण्यासाठी आपल्याला हे तुपाचे दिवे वापरायचे नाहीत, तर आपल्याला तेलाचा दिवा बनवायचा आहे. तुम्ही कणकेचे 2 दिवे बनवून घ्या, त्यामध्ये लांब वात घाला, तेल वापरा आणि या दिव्यांनी आपल्या घरात जेवढे मुलं मुली असतील त्यांना आपल्याला ओवाळायचं आहे. कारण या दिवशी मुलांना औक्षण करण्याला देखील खूप महत्त्व आहे.
तर या पद्धतीने आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या दिव्यांची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी पितरांच्या पूजेला देखील महत्त्व आहे. आपल्या घरात पितृदोष लागू नये, पितरांची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा म्हणून या दिवशी आपला एक दिवा बनवायचा आहे. तुम्ही एकमुखी किंवा चारमुखी बनवला तरीही चालेल. या दिव्यामध्ये लांब वात घालायचे आहे, जोड वात घालायचे आहे आणि तिळाचं किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे. हा दिवा आपल्याला घरामध्ये दक्षिण दिशेला, दक्षिण दिशेची जी भिंत असते बघा, तर तिथे तुम्हाला त्याची ज्योत करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. पितरांचे स्मरण करायचे आहे. त्या दिव्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ देखील घालायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे स्मरण करायचे आहे. नंतर हा दिवा तुम्ही उचलून एखाद्या झाडाखाली विझल्यानंतर ठेवू शकता किंवा निर्माल्यामध्ये टाकून दिला तरीही चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हे जे दीपपूजन आहे तर ते करायचं आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने दीपपूजन करायचं आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने दीपपूजन केलं तर नक्कीच आपल्याला ज्या काही सर्व घरामधील सकारात्मक ऊर्जा आहे तर त्यामध्ये वाढ होते, नकारात्मक गोष्टी संपून जातात. तर तुम्ही नक्की ही जी सेवा आहे तर ती करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.